हाय नमस्कार मैत्रिणींनो, gauri गणपती अगदी दोन दिवसावर आलेत आणि गणपती बाप्पाच्या स्वागताची, आगमनाच्या तयारीसाठी आपण सगळे उत्साहाने जल्लोषाने कामाला लागलेलो असतो. काय करू आणि किती करू असं आपल्याला अगदी होऊन गेलेलं असतं. तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत घरातील सगळेच जण गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी हे करत असतात. पण घरातील ज्या स्त्रिया असतात ना, त्यांना घराच्या साफसफाईपासून ते अगदी नैवेद्यापर्यंत सगळी तयारी करायची असते आणि त्यामुळं खूप धावपळ होते आणि ऐनवेळेला जर काही तयारी नसेल ना तर मग चिडचिडसुद्धा होते. कारण प्रत्येकीलाच गौरीसाठी गणपतीसाठी सगळं काही करायचं असतं, पण ते जर असं व्यवस्थित झालं नाही तर मग चिडचिड होते किंवा मग धावपळ झाल्यामुळे ना तब्येतीची सुद्धा तक्रारी होते. तर असं होऊ नये म्हणून आपण ना थोडीशी पूर्वतयारी केली ना तर मग अशी चिडचिड किंवा धावपळ होत नाही. खरं तर आता दोनच दिवस राहिलेत, पण तरीसुद्धा आपण तयारी करू शकतो. कारण कसं होतं, जर एकत्र फॅमिली असेल ना तर सगळं डिवाइड होतं प्रत्येकावरती ती कामं. पण जर सिंगल अशी म्हणजे एकटीच असेल जर फॅमिली तर घरच्या स्त्रीवरती खूप त्याचा ताण येतो, कारण सगळं तिलाच करायचं असतं. किंवा आपण बाहेर राहत असू तर काही काही गोष्टी असतात त्या आपल्याला माहितीसुद्धा नसतात. तर असंच आपल्या एका मैत्रिणीने रिक्वेस्ट केलेली की ताई मी पहिल्यांदाच गणपती बसवणार आहे, तर त्यासाठी काय काय तयारी लागते तर ते सांगशील का? तर म्हणूनच मी हा छोटासा व्हिडिओ केलेला आहे. खरं तर प्रत्येकाकडची gauri गणपती बसवण्याची परंपरा किंवा पद्धत असते ती त्या त्या प्रांताप्रमाणे वेगवेगळी असू शकते, पण काही बेसिक गोष्टी असतात त्या तर सगळीकडे लागतातच. तर त्याचीच एक मी लिस्ट केलेली आहे, तर तुम्हाला ती जरूर उपयोगी पडेल. तर आता जरी तयारी झालेली नसेल ना तरीसुद्धा चिडचिड न करता काय करायचं, एक वही घ्यायची, पेन घ्यायची आणि लिस्ट काढायला बसायचं. अजूनसुद्धा दोन दिवस आहेत आणि शांतपणे ज्या ज्या गोष्टी आपल्याला लागणार आहेत त्याची एकदा लिस्ट काढून झाली ना मग काही गोष्टी आणायच्या राहिल्या तर मग चिडचिड होत नाही, कारण मग लिस्ट असल्यामुळे प्रत्येक गोष्ट आहे ती व्यवस्थितपणे घरी आणली जाते आणि ऐन वेळेला मग धावपळ होत नाही. आणि गणपती बाप्पा तर म्हणजे कुठलाही देव असू दे, तो आपल्या भक्तीचा भुकेलेला असतो. त्यामुळं आपण भक्तिभावाने जे काही करू ते त्याला आवडत असते. त्यामुळं कधीही चिडचिड न करता कुठलाही सण असू दे तो साजरा करायला हवा. आणि gauri गणपती आपल्या घरी येणार आहेत तर त्यांचं स्वागत आपण आनंदाने करायला हवं, चिडचिड न करता. आणि ते घरात आहेत तर आपल्या घरातलं वातावरणसुद्धा आनंदी ठेवणं ही आपली जबाबदारी आहे. चला तर मग बघूयात की आपण ऐनवेळेला सुद्धा काय काय तयारी करू शकतो. तर gauri गणपतीची तयारी कशी करावी, तर यासाठी अशी एक लिस्ट मी बनवून ठेवलेली आहे.
तर अगदी छोट्या छोट्या गोष्टींपासून मोठ्या गोष्टीपर्यंत प्रत्येक गोष्ट या लिस्टमध्ये आहे. आणि ही एकदा लिस्ट आपण अशी म्हणजे प्रत्येक सणासाठी खरं तर अशी एक लिस्ट आपण काढून ठेवायला हवी, म्हणजे मग ऐन वेळेला काही विसरत नाही. आणि तुम्ही सुद्धा या लिस्टचा स्क्रीनशॉट काढून ठेवू शकता आणि ज्या गोष्टी तुम्हाला अजून याच्यामध्ये ॲड कराव्याशा वाटतात त्या याच्यामध्ये लिहू शकता. तर सगळ्यात पहिली गोष्ट असते ती म्हणजे गणपती बाप्पाची मूर्ती बुक करणे. आधीपासून मूर्ती बुक केली ना म्हणजे मग आपल्याला टेन्शन नसतं. तरी पण आजकाल भरपूर ऑप्शन असतात, त्यामुळे आता अगदी दोन दिवस राहिले असले आणि अजूनसुद्धा मूर्ती बुक केली नसेल तरीसुद्धा आपण ती जाऊन आणू शकतो. त्याशिवाय गौरीचे मुखवटेसुद्धा आपण आधी आणून ठेवू शकतो. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे सजावट करणे, मखर तयार करणे. तर आता अगदी ऐन वेळेला आपल्याला घरी जर मखर बनवायला वेळ नसेल तर आपण बाजारातून असे रेडीमेड तयार मिळतात ते मखर आणू शकतो. थोडेफार आपल्याला हे कॉस्टली पडतात, पण जर घरी बनवायचे असतील ना तरीसुद्धा हल्ली बघा पाईप असतात, त्या पाईपपासून आपण छान असं मखर बनवू शकतो. त्याला फ्लावरची अशी डिझाईन बनवू शकतो. म्हणजे तो स्पंज किंवा जो फोम मिळतो ना त्याला आपण ते फ्लावर आहे ते अटॅच करून आहे ना छान अशी सजावट करू शकतो. तर आता तर बाजारपेठ सजलेले आहेत, खूप वेगवेगळे ऑप्शन आपल्या पुढे असतात आणि त्यापासून आपण झटपट मखरसुद्धा तयार करू शकतो. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पूजेला लागणारं जे साहित्य असतं बाप्पाच्या पूजेसाठी लागणारं, तर त्याची तर लिस्ट एक बनवून ठेवायलाच पाहिजे. तर सगळ्यात सुरुवातीला आपल्याला जेव्हा आपण गणपती बाप्पाला आणायला जाणार असतो ना तर त्यासाठी एक छान असा पाट किंवा एक मोठं असं तबक त्यासाठी लागणार असतं, तर ते आपण आधीच आणून ठेवायला पाहिजे. कारण घरामध्ये तर आपल्या पाट वगैरे असतात, पण ते ऐन वेळेला ते चांगले नसतात किंवा थोडेसे खराब झालेले असतात. तर बाप्पासाठी मात्र चांगला पाट हा असायलाच हवा. त्याशिवाय जी आपल्याला भांडी पूजेमध्ये लागणार असतात ना, तांब्याची म्हणा किंवा चांदीची म्हणा, तर ती सगळी ना एकत्र अशी काढून ठेवायची, म्हणजे ऐन वेळेला छोट्या छोट्या गोष्टी शोधाव्या लागत नाहीत. आणि त्या स्वच्छसुद्धा करून ठेवाव्या, म्हणजे मग ऐन वेळेला ते घासत बसण्यात आपला वेळ वाया जात नाही. आता पूजेच्या साहित्यामध्ये काही काही गोष्टी लागतात, तर हळद, कुंकू, अष्टगंध, कापूर, धूप, अत्तर, हळकुंड, सुपारी, बदाम, अक्षता आणि कापसाची वस्त्रे लागतात. आणि या सगळ्या ज्या गोष्टी असतात ना त्या आपल्या घरामध्ये सगळ्याच अवेलेबल असतील अशा नाहीत, पण म्हणून त्या आणून ठेवायच्या. आणि त्यातल्या त्यात ही जी हळकुंड असते ना तर ती ही अशी लेकूरवाळी बघून आणायची असते. म्हणजे आमच्याकडे संक्रांतीला तर हे सगळ्या गोष्टी लागतात, त्यामुळेच मला ही गोष्ट समजली की पूजेमध्ये ना लेकूरवाळी हळकुंड लागते. त्याशिवाय अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आरतीचं पुस्तक, कारण प्रत्येकालाच आरती पूर्ण येतात सगळ्या असं नसतं, त्यामुळं ऐन वेळेला गडबडायला होतं किंवा चुकीची सुद्धा आरती बऱ्याच वेळा म्हटली जाते, तर त्याचमुळं आरतीचं पुस्तक हे आधीपासूनच घरी आणून ठेवायचं. त्याच्यानंतर अगरबत्ती लागते. गौरी गणपतीसाठी फुलांचे हार किंवा रेडीमेड हार सुद्धा मिळतात. फुले, दुर्वा, जास्वंदीची फुले तर लागतातच. आणि गौरीची तर कितीतरी तयारी करावी लागते. गौरीसाठी लागणारे दागिने, साड्या किंवा गौरीसाठी ओटी लागते.
आणि बांगड्या वगैरे हे सगळं ना आधी आणून ठेवायचं आणि ते सगळं असं व्यवस्थित एखाद्या बॉक्समध्ये ठेवलं ना म्हणजे मग ऐन वेळेला आपल्याला ती शोधाशोध करावी लागत नाही. खरं तर गौरीला एवढ्या दागिन्यांची गरज नसते, पण ही आपली हौस असते, आपल्याला आवडत असतं गौरीला सजवायला, त्याच्यामुळेच आपण हे असे वेगवेगळे दागिने गौरीसाठी घेत असतो. गौरीला छान आपण सजवत असतो, त्यामुळेच असा एक बॉक्स करून ठेवायचा म्हणजे मग ऐन वेळेला शोधाशोध करावी लागत नाही. किंवा साड्यासुद्धा आधीच आणून ठेवायच्या किंवा तुमची जरी नवीन साडी नेसवणार असाल तर ती बाजूला काढून ठेवायची. गौरीसाठी बांगड्या लागतात किंवा आपण गौरी जेव्हा आत आणतो ना तेव्हा गौरीची पावले उमटवत येतो, तर त्यासाठी सुद्धा हल्ली रेडीमेड पावलं मिळतात, तर ती सुद्धा आणून ठेवावीत. आणि त्याच्यानंतर सगळ्यात मोठा भाग असतो तो म्हणजे नैवेद्याचा. तर आपल्याला असं वाटतं की गणपती बाप्पाला आपण रोज नवीन नवीन नैवेद्य करून दाखवावेत. आता प्रत्येकाकडे वेगवेगळी पद्धत असते, कुणाकडे दीड दिवसाचा गणपती असतो तर कुणाकडे अकरा दिवसाचा. तर त्यामुळं आपापल्या परीने आपला प्रयत्न चाललेला असतो की वेगवेगळं असं नैवेद्य करून बाप्पाला दाखवायचा. आणि बाप्पाचा सगळ्यात आवडता प्रसाद म्हणजे मोदक. तर शक्यतो आपल्याकडे गुळ खोबऱ्याचाच मोदक केले जातात. मग त्यासाठी आधी गूळ किसून ठेवणं किंवा खोबरं आहे ते खोवून ठेवणं, म्हणजे आता तर दोनच दिवस राहिलेत, तर दोन दिवस आधीसुद्धा खोबरं किसून किंवा खोवून ठेवलं ना तरी चालतं. फक्त ते फ्रीझरमध्ये ठेवायचं म्हणजे मग ते चांगलं राहतं. किंवा वेलची पावडर तयार करून ठेवावी लागते. आमच्याकडे गव्हाच्या पिठाचे मोदक बनवले जातात उकडीचे, इकडं कोकणामध्ये तांदळाच्या पिठाचे मोदक बनवतात, तर त्यासाठी तांदळाचं पीठ आधीपासूनच दळून आणावं लागतं. त्याच्यानंतर गौरींसाठी आपण वेगवेगळ्या भाज्या करतो किंवा भाजी भाकरीचा नैवेद्य असतो, नंतर पुरणपोळीचा नैवेद्य असतो, तर त्यासाठी डाळ, गूळ आणि भजी वगैरे करण्यासाठी डाळीचं पीठ लागतं. त्याच्यानंतर पंचामृत हे लागतंच, तर दही, दूध, तूप, मध आणि साखर हे पंचामृतासाठी लागतात. बाकीचे सगळे पदार्थ आपल्या घरी असले ना तर कधी कधी मध मात्र अवेलेबल नसतो, तर तो मात्र आठवणीने आणून ठेवावा. आणि बाप्पासाठी नैवेद्याचे छान छान प्रकार करावेत असं आपल्याला वाटत असतं, तर त्यासाठी आपण ड्रायफ्रूटचे मोदक बनवून ठेवू शकतो किंवा खव्याचे मोदक आहेत किंवा खोबऱ्याचे वडी आणि बेसन लाडू वगैरे हे आधीपासून बनवून ठेवू शकतो. म्हणजे खव्याचे आणि ड्रायफ्रूटचे जे मोदक असतात ते तर अगदी आपण झटपट बनवू शकतो. चला तर अगदी दहा मिनिटांमध्ये झटपट बनणाऱ्या टेस्टी खव्याच्या मोदकाची रेसिपी आपण बघूयात. तर इथं मी दोनशे ग्रॅम खवा घेतलेला आहे आणि अगदी बारीक असा गॅस करून खवा आपल्याला एक दहा मिनिटं परतून घ्यायचा आहे. परतताना सतत हलवत राहायचा, नाही तर मग खवा खाली लागून करपू शकतो. खवा परतल्यानंतर थोडासा पातळ होतो, तर आता त्याच्यामध्ये मी आधीच दुधामध्ये थोडंसं केशर भिजत टाकलेलं, तर त्याच्यामुळे खूप छान असा रंग येतो मोदकाला. जर तुमच्याकडे नसेल तर नाही टाकलं तरी चालेल. तर हे एक ते दोन चमचे याच्यामध्ये टाकायचे, जास्त पण टाकायचे नाही, नाहीतर मग खवा एकदम पातळ होऊन जाईल. पुन्हा थोडा वेळ हे परतून घ्यायचं आहे आणि परतल्यानंतर एका बाउलमध्ये किंवा डिशमध्ये बाजूला काढून ठेवायचं आहे आणि तो थोडासा कोमट होईपर्यंत ठेवायचा, अगदी गार होऊन नाही द्यायचा. आणि काढून ठेवल्यानंतर त्याच्यामध्ये आपण पिठी साखर मिक्स करायची आहे.
तर आता खव्याचं टेक्स्चर तुम्ही बघत असाल कसं झालेलं आहे. आणि इथं मी दोनशे ग्रॅम खवा घेतला आहे, तर त्यासाठी शंभर ग्रॅम पिठी साखर घेतलेली आहे. फक्त एकच काळजी घ्यायची आहे की हे मिश्रण सतत असं ढवळत राहायचं आहे. तर आता इथं बाउलमध्ये हे मी हे काढून घेतलेलं आहे. तर थोडंसं थंड झालेलं आहे, पूर्ण थंड नाही झालं आहे. आणि याच्यामध्ये आता मी हे जी पिठी साखर होती ती थोडी थोडी करून अशी मिक्स करायची आहे. आणि पिठी साखर व्यवस्थित मिक्स करून आहे ना त्याचा असा गोळा बनवून त्याच्यावरती आपण एक रुमाल असा झाकून ठेवायचा आणि फ्रीजमध्ये दहा मिनिटं ठेवायचं.
आणि
त्याच्यानंतर पुन्हा एकदा हे हाताने व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये काही छोट्या छोट्या गुठळ्या वगैरे असतील तर त्या राहणार नाहीत. आणि हे मोदक करण्यासाठी मात्र असा एक मोदकाचा साचा लागतो, तो कुठल्याही भांड्याच्या दुकानामध्ये तुम्हाला भेटेल. आणि साच्याला तूप वगैरे लावायची काही गरज नाही, मोदक त्याला काही चिटकत नाहीत. फक्त मी इथं काय केसर आणि पिस्त्याचे काप आहेत ते असे लावून ठेवायचे, म्हणजे मग मोदक दिसायला छान दिसतात. आणि मोदकाचा साचा नसेल तर मग तुम्ही याचे फक्त पेढे बनवलेत तरी चालेल. तर हे असं थोडं थोडं मिश्रण आहे ते घ्यायचं आणि या साच्यामध्ये असं दोन्ही बाजूला लावून घ्यायचं आहे. आणि लावल्यानंतर तो साचा आहे तो घट्ट असा मिटवून घ्यायचा आहे, म्हणजे घट्ट प्रेस करायचा, म्हणजे मग तो मोदकाचा शेप आहे तो चांगला येतो. आणि हे मोदक जेवढे टेस्टी असतात ना तेवढे दिसायला सुद्धा खूप छान असतात आणि अगदी झटपट सुद्धा तयार होतात आणि ते नैवेद्यामध्ये खूप छान सुद्धा वाटतात. आणि अगदीच वेळ नसेल आणि काय बनवायचं नैवेद्याला असा प्रश्न पडला असेल तर तुम्ही हे झटपट खव्याचे मोदक बनवू शकता. आणि याच प्रकारे तुम्ही झटपट ड्रायफ्रूटचे सुद्धा मोदक आहेत ते बनवू शकता, अगदी याच साच्यामध्ये ते बनवू शकता. तर हा साचा असा अगदी घट्ट प्रेस करून घ्यायचा आहे आणि जर त्याच्यामध्ये काही पोकळी असेल तर ती व्यवस्थित पुन्हा एकदा त्याच्यामध्ये थोडंसं खव्याचं मिश्रण आहे ते भरून घ्यायचं, म्हणजे मग त्याचा शेप आहे तो खूप छान असा दिसतो. तर मैत्रिणींनो, अशीच आपण गणपती बाप्पाच्या स्वागताची तयारी आहे ती अगदी आनंदाने, शांतपणे, धावपळ न करता, चिडचिड न करता करायची आहे. आपण काही चिडचिड ठरवून करत नाही, पण धावपळीमुळे ती होते. तर अशा प्रकारे आपण gauri गणपतीची तयारी आहे आगमनाची ती शांतपणे अशी ऐन वेळेला सुद्धा करू शकतो. आणि बाप्पासाठी आपण आनंदाने प्रेमाने जे काही करू ना तर ते त्याला आवडते. तर गणपती बाप्पांची कृपादृष्टी आपणा सर्वांवरती अशीच राहो. आणि आता व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आता जाता जाता व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा. बोला ganpatibappamorya.